पैठण तालुक्यातील दादेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच शेषराव बटुळे व उपसरपंच धोंडीराम दसपुते या दोघांविरुद्ध अविश्वास ठराव सहा विरुद्ध दोन अशा मतफरकानं पारित झालाय. त्यानंतर संतापलेले सरपंचाचे पुत्र नवनाथ शेषराव बटुळे यांनी दोन अनोळखी इसमांना सोबत घेऊन गावात चांगलीच दहशत माजवत दोन महिला सदस्यांच्या थेट घरी जाऊन शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सरपंच पिता पुत्रासह इतर तीन जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे गावात दहशतीचं वातावरण असून गावात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. सरपंच व उपसरपंच सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करत असल्याची तक्रार सात ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे करत अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. ठरावावर निर्णय घेण्यासाठी सव्वीस जुलैला ग्रामपंचायतच्या कार्यालयात तहसीलदार महेश सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची विशेष सभा घेण्यात आली. यावेळी सरपंच व उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पारित झाला. याचा राग मनात ठेवून सरपंचाचे पुत्र नवनाथ बटुळे यांनी सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास ठरावावर सही करणाऱ्या अश्विनी वासुदेव महाजन, आरेफा इब्राहिम या दोन महिला ग्रामपंचायत सदस्यांना शिवीगाळ केली. या घटनेमुळे दोन गटात तणावपूर्ण वातावरण आहे.
कल दो जन थे गाड़ी में, गाड़ी में से नीचे हमारे को आवाज दे रहे थे, इधर आओ इधर आओ. तो मैंने इनको बोली तुम ना जाओ, मैं जाती उसके तरफ.
हां.
तो बोले तुम्ही कशाला, तुम काय को आते, उनको भेजो. तो मैंने बोली उनको नहीं भेजती, मैं आती.
हं.
मैं आने के बाद फिर ना लाल हरे कलर के लकड़े थे और ड्राइवर के पास चाकू था, चाकू था तो मैंने चाकू ऐसा निकालने में और मेरी नजर आने में एक बार.
हं. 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 हं.
तो मैंने क्या करी, फिर दोनों बच्चे खड़े थे ना, इनको बाजू को लोटी और मैं उसके पीठ पर थाप डाली. मैं मैंने बोली भैया तूने मुझे एक फोन लगाया असता मैं पब्लिक में से भागी आई असती, तूने मुझे फोन लगाया नहीं, मेरे नजीक पैसे थे.
हं.
मैंने बोली और तू मुझे कहीं दादागिरी कर रहा भैया.
हं.
तो बोले मैंने इलेक्शन का खर्चा, मैंने बोली इलेक्शन का खर्चा तू नहीं करे, मेरा आधा तेरा आधा था दोनों का भी.
नाही नाही, तुम्हाला श- शिवीगाळ केली का त्यांनी?
हाँ गाली लई खराब दे बोली,
दंडे काढायला.
हं.
अब गाली तुम्हारे सामने देने की मेरे को लाज लग रही
हं. मारहाण नाही केली ना?
न, मारहाण नाही केली मला, पण शालही दिले.
हां, बरं.
हा, तो गाडी त्यांनी आउट साईडला लावली आणि लगेच माझ्या सासऱ्याला शिव्या देतच आला ते.
हां.
आणि शिव्या देत आला मग आम्ही सगळेच बाहेर पडलो. आमचे फक्त दोनच माणसं घरी होते, बाकीचे दोन तीन माणसं बाहेर गेलेले होते. ते दात खाऊनच आला. माझ्या आजी सासऱ्याला पण शिव्या दिल्या, आम्हाला पण धक्काबुक्की केली आणि त्याच्या हातात काठी पण होती. आणि त्याच्या मागं दोन तीन माणसं आलते, दोन तीन मोटरसायकली पण होत्या.
किती जण होते ते? बरं.
आम्ही कसं कसं पद्धतीने गोरगरिबाच्या संगत संगतीला घेऊन त्यांचा <clears throat> support करून त्यांना चनकवाडी इथून पाणी आणलेलं आहे आणि या गावाला पाण्याचं आपण सध्या चालू केलेलं आहे.
त्या व्यतिरिक्त दुसरं कोणतं भरीव काम असं चांगलं?
भरीव काम का असं भरीव काम भरपूर प्रयत्न आहे गावाकरता आणि यांना कोणती काही न करता यांना फक्त आम्ही विकासाच्या बारे भरपूर प्रयत्न करतो आणि त्यांना बाकीच्या गोष्टीत आम्हाला काहीतरी आम्हाकडे पहा, आम्हाला द्या, काहीतरी करा, ह्या विषयी त्यांनी नेत्यांचं <clears throat> त्याला म्हणजे कोणत्या गोष्टी थोडा नाकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर अविश्वासाचा ठराव दाखल केलेला आहे.
अविश्वास ठराव तुम्हाला ग्रा ग्रामपंचायत सदस्य लोकांनी तुमचा दाखल केला, पण गावकऱ्यांचं तुमच्याबद्दल मत काय?
हम्म. गावकऱ्याचं भरपूर माझ्याविषयी प्रेम आहे, गोरगरिबाचं भरपूर प्रेम आहे, ते भरभरून मला विश्वास आहे आणि माझा त्यांचा मला पाठिंबा बी आहे.